राम राम शेतकरी मित्रांनो, तर ओळख तणनाशकाची ह्या आपल्या सिरीजमध्ये आज आपण ओळख करून घेणार आहोत metribuzine seventy percent W P म्हणजेच वेटेबल पावडर ह्या कंटेंटची. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओत आपण सविस्तर पद्धतीने जाणून घेऊयात की metribuzine हा कंटेंट असलेली मार्केटमधील फेमस औषधे आणि ते कोणकोणत्या पिकात वापरता येतात आणि त्याचे नेमके प्रमाण काय असायला हवे ह्याबद्दल. तर त्याआधी जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, metribuzine हे एक ट्रायझिन ग्रुपमधलं तणनाशक आहे, ज्याला बायर ह्या कंपनीनं एकोणीसशे सत्तर साली सेन्कॉर ह्या नावाने मार्केटमध्ये आणलं होतं. मी तुम्हाला आणखीन काही मार्केटमध्ये metribuzine घटक असलेले फेमस तणनाशकं जे आहेत त्यांची नावं सांगतो. तर त्यात सर्वात पहिलं बायरचं सेन्कॉर, दुसरं टाटा ह्या कंपनीचं टाटा मेट्री, धानुका ह्या कंपनीचं बॅरियर, चौथं सिजेंटा ह्या कंपनीचं ॲड्रिनो आणि पाचवं आदामा कंपनीचं मेट्रिगन. तर ह्या नावांनी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ज्याच्यात metribuzine seventy percent W P हा कंटेंट तुम्हाला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की मेट्रीब्युझिनचा वापर आपण कोणकोणत्या पिकात करू शकतो आणि त्याचं प्रमाण हे नेमकं काय असायला हवं. तर एक नंबरला आपण सोयाबीनमध्ये दोनशे ते तीनशे ग्राम प्रति एकर इतका वापर करू शकतो. गहू या पिकात वाचा वापर आपण शंभर ग्राम प्रति एकर इतका करू शकतो. potato म्हणजेच आलू ह्या पिकात आपण तीनशे ग्राम प्रति एकर इतका करू शकतो. त्यानंतर टोमॅटो ह्या पिकात तीनशे ग्राम प्रति एकर इतका करू शकतो. त्यानंतर ऊस ह्या पिकातसुद्धा आपण तीनशे ग्राम प्रति एकर इतका मेट्रीब्युझिनचा वापर करू शकतो. बाकी मित्रांनो, याचा वापर जर आपल्याला ऊसात करायचा असेल तर आपण याचा ऊसात वापर हा टू फोर डी सोबत मिसळून पण करू शकतो, ज्याने की आपल्याला एकदम चांगले रिझल्ट ऊसात पाहायला मिळतात दोन्हीचे मिळून. तर मित्रांनो, ही झाली metribuzine या तणनाशकाबद्दलची सविस्तर माहिती. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.